माणिकराव कोकाटे यांची कृषीमंत्री पदावरून हकालपट्टी करा, शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तहसीलदार यांना निवेदन. कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांची तात्काळ मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्याकडून करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन तालुका प्रतिनिधींकडून शिरोळ तहसीलदारांना देण्यात आलंय. या निवेदनात कृषीमंत्री कोकाटे हे शेतकऱ्यांविषयी अकार्यक्षम, बेजबाबदार आणि असंवेदनशील असल्याचा आरोप करण्यात आला. अधिवेशनाच्या काळात कृषीविषयक चर्चा सत्र सुरू असताना मंत्री कोकाटे हे रमी खेळण्यात व्यस्त होते असा गंभीर आरोप निवेदनात नमूद आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गांभीर्याने विचार करण्याऐवजी त्यांच्याविषयी गरळ ओकणाऱ्या मंत्र्यांविरोधात जनतेत संतापाची लाट आहे. मुख्यमंत्र्यांनी याची गंभीर दखल घ्यावी व कोकाटे यांची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, कोषाध्यक्ष DP Kadam, विधानसभा अध्यक्ष विशाल जाधव, जयसिंगपूर शहराध्यक्ष चंद्रकांत धनाजीराव जाधव, शिरोळ शहराध्यक्ष माननीय संदीप मोरे, उपाध्यक्ष शाहीर आवळे, सरचिटणीस दिनेश कांबळे, वीरेंद्र नांद्रेकर, जमादार दस्तगीर, अशोक घोरपडे, नितीन चव्हाण आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.